viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे वांग्याची सुकी भाजी करणार आहे. त्यासाठी कढई ठेवले, त्यात आपण 2 पळी तेल टाकून घेऊया. त्यातच तेल तापलं की जिरं टाकूया. त्यातच एक बारीक चिरलेला कांदासुद्धा टाकूया. छानपैकी कांदा सोनेरी रंग होईपर्यंत भाजून घेऊया. त्यात सर्व सुके मसाले टाकूया. 1 चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकूया. छानपैकी तेलात मसाला भाजून घेऊया. मीठ टाकल्यावर परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून त्यातच आपण वांगी हे बारीक चिरून घेतलेलं ती सुद्धा धुवून टाकूया. तर व्यवस्थित असं त्याला मिक्स करून घेऊया. त्यातच बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकूया. आपण भाजी वाफेवर करणार आहोत म्हणून पाणी न टाकता आपण गॅस बारीक ठेवायचा आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं. आपल्या मनाने पाणी सुटतं भाजीला. परत एकदा व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आधीमध्ये जरासं एकदा दोनदा परतून घ्यायचं, म्हणजे खाली कढईला चिटकत नाही भाजी. परत 5 मिनटं झाकण ठेवूया. परत 5 मिनटं झालं, परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता वांगं शिजत आलं आहे, तरी पण आपण 5 मिनटं अजून ठेवूया. तर 5 मिनटं झालेत. तर छानपैकी वांगं शिजून रेडी झाले. त्यातच आपण 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकूया. तुम्हाला शेंगदाण्याचा कूट आवडत नसेल तर डाळसुद्धा टाकू शकता. डाळ टाकून बी छान होते वांग्याची भाजी. परत एकदा मिक्स करून 5 मिनटं अजून ठेवून घ्यायचे आणि परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. तर रेडी झाली आपली वांग्याची भाजी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.